नमस्कार, Spectrum Academy पुरस्कृत रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं चौदा जानेवारीच्या दिनविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते. जाणून घेऊ चौदा जानेवारी रोजी झालेल्या काही महत्त्वाच्या घटना. चौदा जानेवारी सतराशे एकसष्टमध्ये मराठे आणि अफगाणी यांमध्ये पानिपतची तिसरी लढाई झाली. दुसऱ्याच दिवशी संपलेल्या या युद्धात अफगाणांचा विजय झाल्यामुळे भारतीय इतिहासाचा चेहरा मोहराच बदलून गेला. चौदा जानेवारी रोजी एकोणावीसशे तेवीस मध्ये विदर्भ साहित्य संघाची स्थापना झाली. चौदा जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी लोकसत्ता हे मराठी वृत्तपत्र सुरू झाले. चौदा जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याण्णव रोजी मराठवाडा विद्यापीठाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नामविस्तार करण्यात आला. चौदा जानेवारी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी ज्येष्ठ गायिका एम एस सुब्बलक्ष्मी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला. चौदा जानेवारी दोन हजार रोजी ज्येष्ठ समाजसेवक मुरलीधर देवीदास आमटे उर्फ बाबा आमटे यांना एकोणावीसशे नव्याण्णवचा गांधी शांतता पुरस्कार जाहीर झाला. यानंतर जाणून घेऊ चौदा जानेवारी रोजी झालेले काही जन्मदिन. चौदा जानेवारी अठराशे ब्याऐंशी रोजी संतती नियमन आणि लैंगिक शिक्षणावर काम करणारे कृतिशील विचारवंत रघुनाथ धोंडो कर्वे यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे त्रेपन्न रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे त्र्याऐंशीमध्ये जन्माने इटालियन असलेल्या French fashion designer Nina Ricci यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू तीस नोव्हेंबर एकोणावीसशे सत्तर रोजी झाला. चौदा जानेवारी अठराशे ब्याण्णव रोजी भारतीय क्रिकेटपटू दिनकर बळवंत देवधर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चोवीस ऑगस्ट एकोणावीसशे त्र्याण्णव रोजी झाला. चौदा जानेवारी अठराशे शहाण्णव रोजी भारताचे अर्थमंत्री डॉक्टर चिंतामणराव द्वारकानाथ देशमुख उर्फ सी डी देशमुख यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू दोन ऑक्टोबर एकोणावीसशे ब्याऐंशी रोजी झाला. चौदा जानेवारी एकोणावीसशे पाच रोजी मराठी अभिनेत्री दुर्गा खोटे यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू बावीस सप्टेंबर एकोणावीसशे एक्क्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे आठमध्ये ज्येष्ठ पत्रकार आणि रॉयवादी विचारवंत कर्णिक यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे एकोणावीसमध्ये गीतकार सय्यद अख्तर हुसेन रिझवी उर्फ कैफी आझमी यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू दहा मे दोन हजार दोन रोजी झाला. चौदा जानेवारी एकोणावीसशे तेवीस रोजी अभिनेते चित्तरंजन कोल्हटकर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू पंचवीस ऑक्टोबर दोन हजार नऊ रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे सव्वीसमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या बंगाली लेखिका महाश्वेता देवी यांचा जन्म झाला. चौदा जानेवारी एकोणावीसशे एकतीस रोजी उर्दू शायर सईद अहमद शाह उर्फ अफजद फराज यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू पंचवीस ऑगस्ट दोन हजार आठ रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे सत्याहत्तरमध्ये भारतीय formula car racing driver Narain Karthikeyan यांचा जन्म झाला. चौदा जानेवारी रोजी घडलेले काही मृत्यू जाणून घेऊ. चौदा जानेवारी सतराशे बेचाळीस रोजी धूमकेतूसाठी प्रसिद्ध असलेले ब्रिटिश अंतरिक्ष शास्त्रज्ञ एडमंड हेले यांचे निधन झाले. त्यांचा जन्म आठ नोव्हेंबर सोळाशे छप्पन्न रोजी झाला.
चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी पानिपतच्या तिसऱ्या युद्धातील सरसेनापती सदाशिवराव भाऊ यांचे निधन झाले. त्यांचा जन्म चार ऑगस्ट सतराशे तीस रोजी झाला. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी पानिपतच्या तिसऱ्या युद्धात मारले गेलेले नानासाहेब पेशव्यांचे ज्येष्ठ चिरंजीव विश्वासराव यांचे निधन झाले. त्यांचा जन्म दोन मार्च सतराशे बेचाळीस रोजी झाला होता. चौदा जानेवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी इंग्लिश लेखक आणि गणिततज्ज्ञ लुईस कॅरोल यांचे निधन झाले. चौदा जानेवारी एकोणावीसशे वीस रोजी डॉज ऑटोमोबाईल कंपनीचे सहसंस्थापक जॉन फ्रान्सिस लबाडी यांचे निधन झाले. त्यांचा जन्म पंचवीस ऑक्टोबर अठराशे चौसष्ट रोजी झाला. चौदा जानेवारी एकोणावीसशे एक्क्याण्णव रोजी संगीतकार चित्रगुप्त श्रीवास्तव उर्फ चित्रगुप्त यांचे निधन झाले. त्यांचा जन्म सोळा नोव्हेंबर एकोणावीसशे सतरा रोजी झाला. चौदा जानेवारी दोन हजार एक रोजी माहितीपट निर्माते फली बिलिमोरिया यांचे निधन झाले. विद्यार्थ्यांनो, आज आपण चौदा जानेवारीचे दिनविशेष ऐकून घेतले. पुन्हा भेटूया पुढील दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.